नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं YouTube channel Ganesh Tambe vlogs मध्ये. आज rahatani या मैदानात होतो आणि या मैदानाचं वैशिष्ट्य, आज मुलाखत घेण्याचा मुद्दा म्हणजे सर्वात बैलगाडी क्षेत्रातलं एक दिलदार मनाचं दिलदार व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक की ज्यांच्या दावणीला भरपूर बैल घडली आणि खऱ्या अर्थानं दावणीची निगा कशी असते हे त्यांच्या दावणीला गेल्यानंतर कळतं. ते म्हणजे सर्वांचे आवडते बैलगाडी मालक विनायक दादा देशमुख लेंगरे. तर ते काल दादा दुबईवरून आले, आज मैदानात आहे. दादांच्या बद्दल आपण थोडं जाणून घेणार, दादांच्याशी संपर्क साधणार आहोत. या, नमस्ते.
नमस्ते, बोला की.
काय सांगाल, बरेच दिवसानंतर मैदानावर आलाय, पहिलं तुमचं स्वागत आहे चॅनल मध्ये.
बर.
दादा, हाताला काय झालं पहिलं सांगा.
हाताला असं म्हणजे घसरून पडलो, जे ओलं होतं खाली आणि पाय घसरून पडलो झालं, त्यामुळे थोडंसं फ्रॅक्चर झालंय.
नक्कीच झाला, कवर झाला?
बरं, हा, बोला. कवर झालं, झालं, कवर झालं हा.
मित्रांनो, मी जसं स्टार्टिंगला बोललो, बैलगाडी क्षेत्रातलं एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून दादांची ओळख आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक की कधीच असा दुजाभाव नाही, हा लहान हा मोठा छोटा काय नाही, सगळे एकसारखे दादा नजरेत. आणि दादा आज खऱ्या अर्थानं दुपारीपासून आलेले मैदानात बघण्यासाठी आलेत. त्यांच्या मागे आता भरपूर काम असतात, बिझनेस आहेत, तुम्हाला पण माहिती आहे. दुबईला दादा असतात, दादांचे बंधू सुद्धा तिकडेच दोघं पण असतात आणि जास्त येता येत नाही, परंतु आले की दादा आवर्जून मैदानावरती हजर राहतात. आज सुद्धा दादा आलेले. दादा, काय वाटतंय मैदानावरती, कसं वाटतंय?
खूप दिवसानंतर जेव्हा बैलगाडी बघायला येतो आपण मैदानात, त्यावेळेला मैदानात आलं की नाही तो जो आनंद भेटतो ना, खूप आनंद असतो.
जरा जवळ धरा.
आता सेमीला गाड्या चालल्यात सर्व खाली, सेमीसाठी सर्व सात गट चाललेत खाली सेमीचे. हा जो बघण्याचा आनंद आहे ना खूप असतो.
बरोबर.
आणि त्यासाठी जेव्हा जेव्हा वेळ भेटते त्यावेळेला गावी आलो किंवा मुंबईत असलो तर तिथे बिनजोडसाठी किंवा गावी आलो की त्या आड्यासाठी हा तीन फेऱ्यासाठी येत असतो आणि खूप असं छान वाटतं आपल्या लोकातनी मिसळणं, आपल्या लोकातनी राहणं, त्यामुळं हा आनंद खूपच छान असतो.
तीन फेऱ्याला. दादा, आता बरेचसे तुम्ही भरपूर वर्ष तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात झाली, तुमच्या दावणीला भरपूर बैल झाली, आता सुद्धा आहेत, परंतु आता एक बैलगाडी क्षेत्रातलं वेगळं पण तुम्हाला आलेला अनुभव काय सांगाल?
बैलगाडी क्षेत्रात अनुभव बोलताल ना तर असे खूप जे म्हणजे गोरगरिबांचे जे बैल असतात, पण बैल खूप पळत असतात. असं वाटतं की तो बैल पळतो पण त्याला पायरा भेटला पाहिजे. मग आपण काय करत असतो, एखादा आपला जो मित्र आहे कोण आहे त्याला सांगतो बाबा तो बैल पळतोय आणि त्याला तू ते पायरा दे, आणि म्हणजे असं छान वाटतं एकूण. बाकी असं बैलगाडी क्षेत्राबद्दल सांगताना असं खूप काय सांगण्यासारखं आहे, म्हणजे छान आहे सर्व असं.
दादा, तुम्हाला बैलगाडी क्षेत्रावर आतावर किती वर्ष झाले असतील तुम्हाला?
बैलगाडी क्षेत्रातील मला 12 ते 13 वर्ष झाली, बंदीतच आलो म्हणा थोडक्यात आम्ही. त्याच्या अगोदर काय असं एवढं बैल नसल्यामुळं असं नव्हतं, पण जेव्हा आम्ही सुलतान घेतला सुरुवातीला आणि सुलतान नंतर बरीच बैल घेतली, पण बोलतो ना सुलतान सुलतानच परत बैल घेतली की अजून काय तशी त्या पट्टीत बैल लागले नाही म्हणा थोडा, पण चाललंय प्रयत्न चालू आहे. जेव्हा तुम्ही प्रयत्न सोडणार ना तेव्हा तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच यश येत असतं. हा.
आणि मित्रांनो, दादांनी जर सुलतानचं नाव काढलं, सुलतान काळ गाजवला, अजून सुद्धा तीच रगदमक आहे सुलतान मध्ये दादा, परंतु आता जरा वय झालं नाही. काय सांगाल?
हा, कसं आहे, बैलाचं वय झालंय, त्यामुळे आम्हीच त्याला बैलाला पळवायचं थांबवलंय. बाकीचे बैल घेतले, चाललंय प्रयत्न चालू आहे, पण ज्यावेळेला तुम्ही एक नंबर करता त्यावेळेस खरं तुमच्या प्रयत्नाला यश आलं म्हणायचं असतं, किंवा दोन नंबर करता त्यावेळेला यश आलं.
दादा, हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला. तुम्ही एवढे वर्ष झालं बैलगाडी क्षेत्रात आहे, तुमच्या बैल सुलतान नंतर तुम्हाला अजून बैल त्या लेवलला म्हणजे आहेत, पण त्या लेवलचे गावले, परंतु तुम्ही त्यातनं रिटायरमेंट घेतले, अजून प्रयत्न चालू आहेत.
हो, त्या लेवलचा बैल भेटणार. तुम्ही कसं, तुम्ही एखाद्या क्षेत्रात कोणता व्यवसाय असू द्या किंवा शर्यत क्षेत्र असू द्या, तुम्ही त्या क्षेत्रात टिकून राहिलं पाहिजे. तुम्हाला आज नाही तुमचा बैल पळला म्हणून तुम्ही थांबला, तुम्ही थांबता कामा नये. आम्ही तेच करतो. सुलतान नंतर आम्हाला एवढी बैल घेतली, पण त्या पट्टीत अजून बैल लागला नाही आम्हाला. म्हणजे जेव्हा आम्ही प्रयत्न करतोय, मस्त मोठ्या पैशाने बैल घेतली, खूप बैल घेतली, पण अजून त्या बैलानं जे मिळवून दिलं ते अजून काय बाकीच्या बैलाकडून काय मिळलं नाही. आणि प्रयत्न करतोय, पण असं आहे की एक दिवस नक्कीच यश येईल असं म्हणा ना.
नक्की. मित्रांनो, दादांचं बघा म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर म्हणतो ना आपण, त्या टाईप मध्ये दादांचा स्वभाव आहे. कारण मी पहिल्यांदाच म्हणलं, दादांनी अजूनपर्यंत कधी असं दादांचा मूड ऑफ किंवा नाराजी कधीच नसते. सगळ्या संग प्रेमानं बोलणार, हसून खेळून राहणार व्यक्तिमत्व बैलगाडी क्षेत्रातलं. दादांचं भरपूर नाव आहे मित्रांनो, मुंबईच्या बिंजोड क्षेत्रामध्ये पण आणि घाटावर आपल्या तीन फेऱ्यामध्ये पण दादांचे सगळे ओळखी आहेत. फक्त आता दादा बिझनेस साठी दादांना पण बाहेर जायला लागतं, सगळ्यांना माहिती आहे दादा दुबईला असतात, दादांचे बिझनेस आहेत, त्यांना वेळ भेटत, परंतु आल्यानंतर कुठेही मैदान असू द्या, दादा दिसणार का तर दिसणार.
नक्की नक्कीच. मी रात्री झालोय आणि आज राखणीला मैदान आहे, तर आमचे मित्र सनी देशमुख हे जे सर्व गँग आहे, मग लगेच असतो आज मैदान आहे, काय करूया, जाऊया का? आणि आज मैदान आहे, मग लगेच वेळ काढला आणि आलो. बाकी ज्या दिवशी शर्यतीचं मैदान असते ना आणि गावाला आलो की बाकीच्या मग सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या आणि मैदानात यायचं. आणि तिथं आल्यानंतर कसं होतं, तुमच्यासारखे एवढे खूप मित्र भेटत असतात.
बरोबर
कसं आहे, मानव जन्म एक वेळा आहे, तुम्हाला माणूसच पाहिजे शेवटी.
बरोबर.
किती पण मोठा झाला आणि किती गरीब असला तर तुम्हाला माणूसच लागतो शेवटी, असं आहे ना. होय.
हा लाख मोला शब्द बोलला मित्रांनो दादांनी. तुम्ही किती मोठे झाला, तुम्हाला शेवटला माणूसच लागणार आहे, बाकी कोण कामाला येत नाही. दादा, आता भरपूर बैल बघताय तुम्ही, एखादा आवडता बैल सांगा की आता चालू मधला.
खरं तर आता ना, म्हणजे तुम्ही जसं बोलता ना की महाराष्ट्राचा आवडता बैल म्हणजे अर्थात bakasur, तसं bakasur हा खरंच तीन फेऱ्यातला का नाही, म्हणजे मी त्याला सांगेल देवच म्हणा थोडक्यात. आता आताच्या ह्या युगात म्हणलं तर bakasur सारखा बैल होणं खरंच अवघड आहे. हा,
दादा, बकासूरला बघितल्यानंतर जुन्या काळातले काही दिवस आठवतात का तुम्हाला, अशी बैल होती त्या काळात स्पीडची वगैरे?
कसं आहे, जुन्या काळामध्ये म्हणचाल ना तर मी बोललो तुम्हाला की मी एक 10, 12, 13 वर्षापासूनच मी या क्षेत्रात असल्यामुळं की अगोदर म्हणजे जी पळायची गाडी काय ठराविक ठराविक त्याच गाड्या, म्हणजे असं एवढं नव्हतं कॉम्पिटिशन जे आज कॉम्पिटिशन दिसतंय. आणि ह्या कॉम्पिटिशनला टिकताना ना खूप अवघडची गोष्ट झाल्या. म्हणजे मोरे सरकार जसं बोलतात की तुम्ही तुमच्या बैलाची कुवत ओळखा आणि जो माणूस आपल्या स्वतः बैलाची कुवत ओळखतो तोच इथे टिकणार, नाहीतर खर्चावरीच संपून जाणार तो माणूस.
दादा, आता तुम्ही विषय काढला 12-13 वर्ष अगोदरचा आणि आता चालूचा, त्यावेळेस तुम्ही बिनजोडला पळाला, सुलतान काळ गाजवला बिनजोड क्षेत्रामध्ये, त्यावेळेस पहिले दादा वर्ष 2-2 वर्ष टिकायचे, आता तशी परिस्थिती आहे का?
तुम्ही तेच बघा ना की ज्यावेळेला बिनजोडला सुलतानची सोन्याची गाडी पळत होती, मी बऱ्याच वेळा सांगितलं 1.5 वर्ष आमचा पायरा फुटला ना आणि 1.5 वर्ष आम्ही म्हणजे शक्यतो दुसऱ्या बैलात पडलोच नाही, तो पण बैल पडला नाही आणि हा सुलतान पडला, म्हणजे बोलतो ना पायरा फुटला ना पाहिजे. आता काय होतंय की ह्या मैदानात पडलो की पुढच्या मैदानात कोणाचा पायरा आहे, जेव्हा मैदानात बैल येतोय जोखाली त्यावेळेस कळते ना. म्हणजे हे जराशी प्रत्येकाच कसं आहे, आपण सल्ला देऊ शकत नाही, पण लगभग बऱ्यापैकी असं होतंय सगळीकडे.
ह्याच्यावरती दादा काय तुम्ही काय सांगाल एक बैलगाडी मालक म्हणून?
याच्यावरती एकच पर्याय की बैलगाडी मालकांनी जे पैरे आहेत दोन्ही त्यांनी ठरवलं पाहिजे की आपण पैरा फोडायचा का की आपण टिकून राहायचं. आता एवढं कॉम्पिटिशन आहे, जर तुमचं गाडी पळत्या तर तुम्ही खरं टिकून राहिलं पाहिजे, पैरा फुटला नाही पाहिजे. तर तुम्ही भले 10 मैदानात गेला तर 6 मैदानात तर तुमची गाडी गोलात राहील, आणि पैरा फुटला तर मग काय पुढचं सगळंच गणित बिघडून जाणार तुमचं.
नक्कीच मित्रांनो बघा, अनुभवाचे बोल असतात.
हा,
दादांनी अनुभव घेतलाय, 1.5-1.5, 2-2 वर्ष मोठा सोन्याने सुलतान पडत, पहिरे फुटत नव्हते, परंतु आता ह्या मैदानात एक तर दुसऱ्या मैदानात लगेच पायरा फुटलेला आहे, त्यामुळे कुठेतरी गाड्यांचं स्पीड कमी जास्त दादा होतोय का?
नक्की नक्कीच नक्कीच. कसं होतंय, बैलाला किंवा त्या ड्रायव्हरला अंदाज येत नाही नवीन बैल असल्यानंतर की गाडी कशी पडणार किंवा काय. जेव्हा सतत ड्रायव्हर गाडी आणणार 4 मैदान 6 मैदान 10 मैदान, त्यावेळी ड्रायव्हरला पण लक्षात येते कुठला बैल वाढतोय, कुठला बैल कुठे वाढवायचा, कमी करायचा, म्हणून गाडी शक्यतो फुटली नाही पाहिजे असं मला वाटतं.
बघा मित्रांनो, एक बैलगाडी मालक म्हणून दादांची इच्छा काय, गाड्या शक्यतो पैरे नाही फुटले पाहिजेत. दादा जाता जाता एक शेवटचा प्रश्न, भरपूर तुम्हाला अनुभव आले या क्षेत्रामुळे, वैयक्तिक आयुष्यामध्ये काय निर्माण बदल झाले दादा बैलगाडीमुळे?
वैयक्तिक आयुष्यात तुम्ही मला सांगा, ह्या बैलगाडीच्या शर्यतीच्या नादात आल्यामुळे जो आनंद असतो तो एक आनंदच. आणि दुसरी तुम्हाला विचार करा, एवढी लोक भेटली जातात जे अशक्य कुठे भेटणं, एखाद्या आमदाराला एखाद्या मतदारसंघापुरतीच माणसं भेटतात, त्याला तिथंच ओळखतात. पण तुमचा जर बैल आता बकासूर कुठला मुळशीचा, पण त्याला अख्ख्या घाटावर ओळखतात, म्हणून तुम्हाला हजार लोक या बैलगाडी क्षेत्रात भेटतात आणि हीच या बैलगाडी क्षेत्रातलं नाविन्य असं मला वाटतंय.
दादा तुम्ही कमवली माणसं भरपूर या क्षेत्रात, कोणाला आजपर्यंत असं आम्ही ऐकलं ना, आम्ही कळतंय आम्हाला, म्हणजे तुम्हाला बघतोय असं, किंवा सुलतान तुम्ही घेतला त्यापासून की असं कोणतं गाव नसेल की तिथं विनायक दादा देशमुख लेंगरे हे ओळखत नसतील, काय त्याच्या मागचं कारण काय दादा?
खरं तर त्या बैलानं बोलतो ना, आपल्याला जमिनीवरून उचलून एखादा स्टेजवर असतो ना खाली आणि त्याला स्टेजवर बोलतात, तसं त्या सुलताननं आपल्याला जमिनीवरून पुढे माणसात आणलं म्हणा ना, आणि म्हणून तो बैल आम्ही ना असं त्याला जपतो पण तेवढंच, पळवत नाही पण जपतो पण तेवढं. आणि माणसं सगळ्यात भेटतात, ही यातली सगळ्यात म्हणजे चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
तुम्हाला म्हणजे खूप लोक भेटतात, गाव माहित नसतात आपल्याला, तिथं गेले की लोक ओळखत असतात, ही लय महत्वाची गोष्ट आहे.
नक्कीच दादा, हे एक आदर वेगळा आणि तो खऱ्या अर्थानं सुलतानला तुम्ही म्हणला तो सुलतान दिवस दाखवलं, सुलतान तुमच्या दावणीला घडलेला म्हणजे देवानं पाठवलेलं देणगी आहे का?
हा, मी खरं तर त्या मोरेंना जेवढं अजून पण बोलतो, जेवढं धन्यवाद देईल तेवढं कमी. तो बैल आला म्हणून लेंगरेगाव पण लोकांना मुंबईत माहित झालं बरं का.
नक्कीच
आणि गाडी हारतच नव्हती कधी बिनजोडला. आणि त्यामुळे ना त्या सुलतानचं कसं आहे, बैल होतो जातो, प्रत्येकाकडे एक बैल होतो. म्हणजे असे जुनी बैल बरेच आहेत की ज्या बैलाचे नाव आहे त्या लोकांची आज पण ओळख त्याच बैलांना आहे. भले परत किती पण बैल पळू द्या, पण त्या बैलाचीच ओळख निर्माण राहते.
नक्की नक्की
तसंच झालंय सुलतानच. आता भले बैल आम्ही घेल, अजून घेल, मोठ्या पैशाने बैल घेतोय काय घेतोय, पण शेवटी सुलतान आम्ही जेव्हा आड्यात येतो तेव्हा सुलतानचा मालक म्हणूनच ओळखते ते, बाकी दुसऱ्या बैलाचा मालक म्हणून ओळखत नाही ते, असं होतं ना.
सुलतान नक्की नक्की नक्कीच दादा. बघा मित्रांनो, हे दादाने महत्वाचं सांगितलं. आता आता दादांच्या दावणीला किती मोठ्या रकमेचे होत्या, किती पळू द्या, अगदी एक नंबरात, पण ओळख लागताना लागणार काय सुलतान बैलाचे मालक म्हणूनच ओळखणार, हे एक वेगळं पण असतं. कारण त्या बैलानं दादांचं नाव, जितेंद्र दादांचं नाव, विनायक दादांचं नाव आणि लेंगऱ्याचं नाव जिथं मुंबईमध्ये माहित नव्हतं तिथं माहित करून दिलं. दादा, आता आता शेवटचा प्रश्न, आपल्या आता नवीन आम्हाला काय म्हणजे सगळ्या प्रेक्षकांना आपल्या दावणीला काय बघायला भेटेल का?
आपल्या दावणीला आता बघायला भेटेल का म्हणण्यापेक्षा आता तो आणलेलंच आम्ही बैल, एक दोन बैल आणलाय. थोडस त्याला बैलाला पळताना एक दिवस बैलाला पायाचा प्रॉब्लेम झाला म्हणून थोडं, नाहीतर बैल नंबरात पळतोय. आणि थोड्या दिवसात, एक थोड्या दिवसात म्हणजे महिनाभरातच बैल चांगला झाला ना तर तुम्हाला परत आम्ही पहिले जसं होतं विनायक देशमुख लेंगरे, जितेंद्र देशमुख लेंगरे, परत गाडी नावानं पळेल असं.
नक्कीच.
हा,
आणि दादा, मी पण बाळूमामा चरणी प्रार्थना करतो की हे नाव विनायकदादा देशमुख आणि जितेंद्र देशमुख लेंगरे हे नाव लवकर आम्हाला मैदानात ऐका मिळावं. आणि तुमचा जो आता पायाला लागलेला आता कव्हर झालाय, माझ्या मित्रांनो कव्हर होत आलाय, अजून एक 15 ते 20 दिवस आपल्याला मैदान दिसणार. तर दादा तुमचं नाव आहे असंच बैलगाडी क्षेत्रात इतिहासामध्ये कायम राहावं ही बाळूमामा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
हीच खरी बैलगाडी क्षेत्रातली वेगळेपण आहे. मी बोललो ना की हीच जी ओळख आहे ना किंवा जे लोक प्रेम करते ती, हे फक्त इथंच घडू शकतो, बाकी कुठे घडू शकत नाही.
नक्कीच दादा, आणि हे प्रेम दादा शेवटपर्यंत राहतं लोकांचं, कारण तुम्ही तुमच्या मनापासून तुम्ही आजपर्यंत माझ्या मते की असा काही माणूस नाही की त्या तोंडात असेल की जितेंद्र दादानं आम्हाला ओळख दिली नाही, असं कोणच नसेल.
हा, खरं तर ना माझं आजपर्यंत या बैलगाडी क्षेत्रात कधीच कोणाशी भांडण झालं नाही एवढ्या वर्षात. आणि मग म्हणतात का ना माझं आणि त्याचं पटत नाही, असा एक या अड्ड्या क्षेत्रात माणूस नाही की ज्याच्याशी माझं पटत नाही असं म्हणणार. माझं सगळ्याशीच पटतं, कारण मी कधी म्हणजे हार जीत ह्या गोष्टीला लय महत्व देत नाही मी, त्यामुळे कसं सर्वांशी जमतं माझं.
बरोबर बरोबर. पहिला माणूस.
हा, पहिला माणूस.
बघा मित्रांनो, भरपूर दादांच्याकडून घेण्यासारखं आहे. मी दावणीला खरं तर जाणार होतो, पण अचानक आज दादा भेटले तर मला पण राहुल नाही म्हणलं दादांची बाट घेऊ दे, कारण पाठीमागं मी एकदा गेलेलो, परंतु दादा त्यावेळेस दुबईला होते आणि मी दावणीची फक्त माहिती दिलेली माझ्या, म्हणजे जेवढं मला माहिती होतं तेवढी माहिती दिली. परंतु आज दादा भेटले, थोडं दादांशी बोलायचं चर्चा झाली, बरं वाटलं. कारण दादांसारखी माणसं मैदानात असली ना की मनाला एक शांती भेटते की बाबा खरी बैलगाडी मालक किंवा चांगल्या स्वभावाची बैलगाडी मालक की सगळ्यांना मन लावून मिळून मिसळून घेणारी, सगळ्यांना ओळख देणारी, ही अशी बैलगाडी मालक असली मित्रांनो तर आपलं बैलगाडी क्षेत्र कधीच म्हणजे कधीच बैलगाडी क्षेत्र बंद पडणार नाही. कारण अशी लोक असणे काळाची गरज आहे. आणि दादा, मी अखंड महाराष्ट्रातले बैलगाडी चालक, मालक, प्रेक्षक सर्वांच्या वतीनं बाळूमामा चरणी प्रार्थना करतो की तुमचं नाव इथून पुढे कायम असं मैदानात दिसावं.
तुमचं असंच प्रेम राहू द्या, हेच इच्छा मी पण व्यक्त करतो.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग.
चांगलं.